T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील उरुळी देवाची येथील जागृत देवस्थान श्री कालभैरवनाथ मंदिराच्या सुवर्ण कलश स्थापनेचा चौदावा वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती श्री कालभैरवनाथ देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष दत्तात्रय भाडळे मास्तर यांनी दिली आहे. बुधवार दिनांक दहा एक दोन हजार चोवीस रोजी श्री कालभैरवनाथ मंदिर सुवर्ण कलश स्थापनेच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. खालीलप्रमाणे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक दहा एक दोन हजार चोवीस रोजी पहाटे पाच ते सहा महापूजा आणि आरती, सकाळी साडेसहा वाजता श्री काल भैरवनाष्टकम पारायण, सकाळी साडेआठ ते साडेदहा वाजता सामूहिक भजन, सकाळी साडेदहा ते साडेबारा वाजता हरिभक्त पारायण, विष्णुपंत भाडळे महाराज यांचे कीर्तन होणार असून त्यानंतर महाप्रसादाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. महाप्रसादाचे अन्नदाते श्री रोहिदास बाबूराव संगनाळे, हरिभक्त पारायण विष्णुपंत भाडळे महाराज, श्री चंद्रकांत लक्ष्मण भाडळे, श्री निलेश परमेश्वर भाडळे यांच्या वतीने करण्यात येणार असून श्री कालभैरवनाथ मंदिर सुवर्ण कलश वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात सर्वांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन श्री कालभैरवनाथ देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष दत्तात्रय भाडळे मास्तर यांनी केले आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.